नवी मुंबईतील एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला तिच्याच मित्रानं अपहरण करून नोकरी करत असलेल्या ऑफिसमध्ये नेलं आणि दोन दिवस तिच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना सध्या उघडकीस आली आहे ही मुलगी दिवसभर घरी आली नव्हती त्यामुळे घरातल्या आई वडिलांनी पोलिस ठाण्यामध्ये जाऊन तक्रारही नोंदवली आणि पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये दोन दिवसांनी तिचा ओळखीच्या मित्राची चौकशी सुद्धा केली आणि त्यानंतर एका वीस वर्षीय मित्रावरती संशय आला त्यामुळे त्यांच्या चौकशीमध्ये ह्या घटनेचा सगळा उलगडा झाला पोलिसांनी या संबंधित मित्राला अटक केली आणि त्याच्यावरती अपहरण आणि लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल केले तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी एपीएमसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये राहणारी एक सोळा वर्षाची मुलगी निर्भया हिचं ही तिच्या सकाळी साडेसहा वाजल्यापासून घरातून ती निघून गेली होती त्यानंतर आई वडिलांनी प्राथमिक तिचा शोध घेतला परिसरात आणि नातेवाईकांना वगैरे वगैरे आणि ती मिळून आली नाही म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन त्यानंतर दुपारी ती मिळून येत नसल्याबाबतची तक्रार दिली लहान मुलं ही जर मिळून येत नसतील तर आपण त्यांच्या विरुद्ध म्हणजे त्या आरोपी त्यांच्या विरुद्ध अज्ञात आरोपी असतील किंवा कोण असेल त्याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंद करतो त्याप्रमाणे अपहरणाचा गुन्हा नोंद केला त्यानंतर आपरणाचा गुण गुन्हा नोंद केल्यानंतर या मुलीच्या बाबतीमध्ये तसेच तिची कुठे ओळख आहे कोणाबरोबर काय का मैत्री आहे का, का वगैरे याचा तपास करत असताना हा तपास आमच्या ए पी आय प्रणिता भाकरे मॅडम यांनी हा तपास घेतला सूत्र हातात घेतली आणि त्यांनी त्या बाबतीमध्ये माहिती काढली असता त्या मुलीचे काही मित्र काही ओळख असणारी काही मुलं वगैरे या बाबतीत माहिती काढली अधिक माहिती घेऊन त्यांचे तांत्रिक असं विश्लेषण करून पहिल्यांदा एका मुलाला वय वीस वर्ष आहे त्याच परिसरात राहणारा त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी चौकशीमध्ये असं समजलं की त्यांनी त्या मुलीच्या सोबत तिला तो ज्या ठिकाणी सानपाडा येथे एका कुरियर कंपनीत काम करतो त्या कुरिअर कंपनीच्या ऑफिसमध्ये एक मॅझनाइन फ्लोर आहे एक कोटमाळ आहे तिथे खूप सामानाची अडगळ वगैरे आहे त्या ठिकाणी तिला लपवून ठेवलं होतं मी ती गेली ज्या दिवशी तीन तारखेला गेली तीन आणि चार या दोन्ही रात्री तिला तिथेच ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर त्या मुलीची सुटका करण्यात आली mm -hmm. मुलीची सुटका करून तिचं विश्वासच घेतलं असता तिचं लैंगिक शोषणसुद्धा केल्याचं इथे समोर आलं त्यामुळे त्या चौकशी करून या गुन्ह्यामध्ये पोक्सोची सुद्धा कलम अंतर्भूत केली गेली आणि तो जो अपहर करून गेलेला आहे त्याला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या त्याची चौकशी सुरू आहे सर पार्श्वभूमी कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही तरी पण आम्ही चौकशीमध्ये त्याचं काय अधिक तपास करत आहोत सर किती वेळ लागला कारण अशा प्रकरणा शक्यतो धागेद्वारे सहजासहजी सापडत नाही तर या प्रकरणामध्ये तीन तारखेला हा गुन्हा नोंद करण्यात आला त्यानंतर तीन तारीख आणि चार तारीख असं ती त्या ऑफिसमध्ये होती आणि आम्ही पाच तारखेला तारखेला त्यांना आम्हाला जे धागे धोरे आम्हाला सापडले त्याच्यामधून त्यानंतर त्या मुलीला ताब्यात घेण्यात आलं सुखरूप सोडवण्यात आलेलं आहे आरोपीला आता काय खुर्ची कारवाई केली जाईल आरोपीला आम्ही अटक करून कोर्टामध्ये हजर करून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे तपास सुरू आहे